बैठक घेतली काय नेमकं आहे काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जाहीर केली सरकारने आणि त्यामुळे सर्व आमच्या बहिणी जिल्हाधिकारी तहसीलदार कार्यालयावर आपल्या या योजनेमध्ये सामील होण्यासाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी जी गर्दी झालेली आहे आणि आमच्या भगिनींना वाटतं की पंधरा दिवसामध्ये आम्ही जर ते निकष आणि पात्रता पूर्ण केली नाही आम्ही के नोंद केली नाही तर आम्हाला लाभ मिळणार नाही असा जो काही गैरसमज पसरलेला आहे महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणींच्या मनामध्ये तो आज आम्ही बैठकी घेऊन दूर केलेला आहे ही योजना जी आहे त्याचे जे काही प्रक्रिया आहे त्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे एकतीस ऑगस्टपर्यंत सगळे जी काय प्रक्रिया आहे ती महिला भगिनीची पूर्ण करायची आहे आणि त्यांना लाभ जो आहे म्हणजे ऑगस्टमध्ये जरी हा फॉर्म भरला किंवा पात्रता सिद्ध झाली तरी त्यांना जुलैचा एक जुलैपासून पैसे मिळणार आहे एक जुलै मग ऑगस्टमध्ये झालं तर एक ऑग जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील आणि जी काही गर्दी झाली आहे आ, जे निकष जे आहेत ते देखील आम्ही दे उपलब्ध केलेले आहे केलेले त्यांच्यामध्ये जन्माचा दाखला असेल त्यांच्याकडे जे काही डोफिस येईल आपण मानतो अलिवास त्यांच्या बरोबर एकेऐवजी समजा जन्माचा दाखला असेल शाळेचा दाखला असेल पंधरावरच्या पोलीस रे, रेशन कार्ड कुळं आणि घेत याचा लाभ मिळाला पाहिजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आपण हा हा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे याची नोंद सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घ्या आणि आणि दुसरं याच्यामध्ये आणखी आम्ही असा बदल केलेला आहे की एकवीस ते साठ वर्ष होतं ते एकवीस ते पासष्ट वर्ष केले प्रांत माझ्या सूचना आहेत की या सर्व योजनेचा लाभ जो आहे या महिला भगिनींपर्यंत पोहोचला पाहिजे ही सरकारची भूमिका आहे आणि म्हणून याची जी प्रक्रिया आहे प्रक्रिया सुलभ होण्यासाठी त्यांना महिलांना आमच्या भगिनींना संपूर्णपणे मार्गदर्शन करण्याचं काम प्रशासनाने करावं